करतो तशा पद्धतीने त्यांना योग्य ठिकाण त्यांना दाखवलं पाहिजे.
कारवाई करा करा आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर.
मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र आहेत. एक पत्नी एक वाणी एक वचनी म्हणून आपण त्यांची पूजा अर्चा करतो. सत्ययुगामध्ये जन्म घेणारे राम आजही आपले आदर्श आहेत. आज आपल्या अनेक खेड्यामध्ये विमानाने आदराने ठेवले जातात. अशा वेळेला जर आपल्या ह्या संस्कृतीवर, आदर्शावर जर कोणी घाला घालत असेल तो आपण कदापि सहन करता कामा नये. त्याला विरोध आपण कडकडून केला पाहिजे आणि आज आपण हा विरोध करतोय.
कारवाई करा, कारवाई करा, कारवाई करा आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर. कारवाई करा, कारवाई करा. हिंदू राष्ट्र लाना होगा, लाना होगा, लाना होगा, हिंदू राष्ट्र लाना होगा.
नमस्कार, मी हेमंत सोनावणे, हिंदू जनजागृती समिती सातारा. आज या समितीच्या माध्यमातून आज सर्व संघटना एकत्रित आलेल्या आहेत. हे आजचं जे आंदोलन आपण घेतलेलं आहे यामध्ये प्राधान्यानं सर्वांनाच माहिती आहे, राष्ट्रवादीचे खास आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामचंद्रांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे. याच पद्धतीने त्यांनी यापूर्वी देखील दोन तीन महिन्यापूर्वी हिंदू धर्म हा रोगासारखा आहे, तो नष्ट झाला पाहिजे असं देखील वक्तव्य केलेलं आहे. सातत्यानं हिंदू धर्माबद्दल, हिंदू देवतांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणं हे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे हेट स्पीच मध्ये जात आहे. आम्ही आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत की शासनाने जितेंद्र आव्हाड यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा. याबरोबर आजच्या आंदोलनामध्ये जे काही विषय घेतलेले आहेत त्यामध्ये Places of Worship Act nineteen ninety कायदा नरसिंहराव सरकार असताना जो पारित केला गेलेला आहे तो रद्द करावा आणि ज्या ज्या ठिकाणी भारतभरामध्ये ज्या ठिकाणी मंदिरांवर अतिक्रमण करून तिथं इतर पंथीयांची प्रार्थना स्थळं निर्माण केलेली आहेत त्याबद्दल न्यायनिवाडा व्हावा. न्याय न्याय व्यवस्था ही सर्वात उच्च आहे, तर त्या दृष्टीनं प्रत्येक हिंदूला प्रत्येक गोष्टीसाठी न्यायालयामध्ये जाण्यासाठी रोखणारा हा जो कायदा आहे तो तात्काळ शासनाने रद्द करावा या मागणीसाठी देखील आज आपण आंदोलन केलेलं आहे. यामध्ये आणखीन काही विषय जे घेतलेले आहेत ते म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपला जो सिंधुदुर्ग किल्ला आहे त्या श्री छत्रपती राजाराम महाराज, शाहू महाराज यांनी जो शिवाजी महाराजांचं जे मंदिर बांधलेलं आहे या मंदिराला दर महिन्याला जे काही खर्चासाठी रक्कम मिळते ती म्हणजे पाचशे रुपये रक्कम मिळते. याचा सर्वांनी विचार करणं अपेक्षित. रुपयामध्ये तो पुजारी नावेनं त्या मंदिरात जाणार कसा, फुलं, हार, दिवा, बत्ती याचा सर्व खर्च करणार कसा, ही साधी गोष्ट आज शासनाच्या लक्षात येत नाही. ती लक्षात आणून देण्यासाठीच आजचं आंदोलन आहे. हे महाराष्ट्र शासनाचं शासनानं छत्रपती शिवाजी महाराजांचा एक प्रकारे कुठेतरी अवमान होतोय तो थांबवला पाहिजे आणि योग्य असा निधी त्या मंदिराला देण्याची जबाबदारी आज शासनाची आहे, ती पूर्ण करावी. इतर धर्मियांच्या प्रार्थना स्थळं असतील किंवा इतर हज यात्रा असेल यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन दिलं जात होतं आजपर्यंत. मग आपल्या मंदिराला दिला जाणारा जो भत्ता आहे, खर्चासाठी दिला भत्ता, त्यासाठी पुजाराचा खर्च नाहीये, तर किमान त्या तरी गोष्टी प्रामाणिकपणे व्यवस्थित शासनाने देणं अपेक्षित आहे. या दृष्टीने आपण प्रयत्न करावेत. नुकताच गेल्या महिन्यामध्ये पंढरपूर देवस्थान समितीमध्ये पंढरपूर देवस्थान अहवाल सादर झाला. यामध्ये मोठ्या प्रमाणात अनागोंदी कारभार दिसून येतो. यामध्ये प्रसादाचा जो लाडू बनवला जातो त्यामध्ये काजू, बदाम हे सगळे पदार्थ वापरणं अपेक्षित असताना देखील ते वापरलेले दिसून येत नाहीत. गोशाळेमध्ये गायींची अवस्था एकदम दयनीय आहे. तसेच कोट्यवधी रक्कम रक्कम जी मंदिरामध्ये ते दागदागिने येते हे सुद्धा एक संशयास्पद स्थितीमध्ये ह्या सगळ्या ठेवलेल्या आहेत. नोटा ह्या सगळ्या गोणीमध्ये भरल्या जातात. जे पुराण काळापासून, पेशवे काळापासून या मंदिराला जे दागिने मिळाले त्याच्या व्यवस्थित नोंदी केल्या नाहीत. यासाठी देखील आजचं हे आंदोलन आहे. आणि सर्वात आणखीन एक महत्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र यांच्याबाबत देशभरात वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या लोकांनी, आमदार खासदार असतील या सर्वांनीच वक्तव्य जी केलेली आहेत ती आक्षेपार्ह आहेत, निषेधार्ह आहेत. यासाठी आम्ही योगी योगीजींना म्हणजे उत्तर प्रदेशचे मुख्य आदित्यनाथ यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी श्रीराम निंदा विरोधी कायदा पारित करावा, जेणेकरून भारतभरामध्ये कुठेही कोणत्याही देवतेबद्दल आक्षेपार्ह विधान जर कोणी केलं तर तात्काळ या कायद्याअंतर्गत कारवाई करावी आणि हिंदू धर्मावर किंवा हिंदू देवतांच्या बाबतीत जे काही चुकीची वक्तव्य होतात ती तात्काळ बंद होतील, ही आमची विनंती आहे या आंदोलनाच्या माध्यमातून. धन्यवाद.
अयोध्या तो झांकी है, काशी मथुरा बाकी है. लाना होगा, लाना होगा, हिंदू राष्ट्र लाना होगा, लाना होगा, लाना होगा, हिंदू राष्ट्र लाना होगा, मंदिरों राष्ट्र लाना होगा, लाना होगा, लाना होगा, हिंदू राष्ट्र लाना होगा. अयोध्या तो झांकी है, काशी मथुरा बाकी है.